काही तासांपूर्वी संभाजीनगर येथे मनोजदादा जरांगे पाटील हॉस्पिटलमध्ये असताना या ठिकाणी भाजपचे जे महिला मंडळ आहे ते जरांगे दादांना भेटण्यासाठी स्वइच्छेने गेलेले आहे. तर महिलांचा आदर हा मराठ्यांचा बाणा गेल्या सातशे वर्षापासून आहे. त्यामुळं आम्ही महिलांना कधीही कुठल्याही बाबतीत कधी खालीपणा दाखवत नाही आणि प्रत्येक मराठा हा आपलं कर्तव्य समजून प्रत्येक महिलेला आया बहिणींचा दर्जा देऊन त्यांचा मान सन्मान राखतोय. पण या ठिकाणी ज्या महिला मंडळ भाजपचा अजेंडा घेऊन गळ्यामध्ये भाजपचे स्कार्फ घालून जरांगे दादांच्या भेटीला गेलेलं होतं आणि या ठिकाणी जरांगे दादांना तब्येतीची विचारपूस करण्यासाठी म्हणून हे महिला मंडळ शिष्टमंडळ या ठिकाणी गेलेलं असताना या ठिकाणी ज्यावेळी त्यांना आतमध्ये प्रवेश दिला त्यावेळी या महिला मंडळांनी दादांना संविधान भेट दिले. संविधान भेट दिले, या संविधानाचा आम्ही आदर करतो, पण या महिला मंडळांना एवढं कळतं का की आपला पक्ष जो आहे आणि आपले जे नेते आहेत ते या संविधानाला मानतात का? आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या संविधानाला पायदळी तुडवण्याचं काम हा भाजप सरकार करत आहे आणि हा संपूर्ण देश या ठिकाणी उघड्या डोळ्याने पहा हे सगळं पाहत आहे. या महिलांना जे भाजपने सोडलेलं आहे आणि ती महिला म्हणते की तुमचे जे मराठे आहेत, कार्यकर्ते आहेत, जरांगे पाटलांचं नाव घेऊन आम्हाला अश्लील भाषा वापरतात, आम्हाला अश्लील भाषा बोलतात. या महिलांना मी एकच प्रश्न करते की या महिला ज्या ओबीसीच्या महिला आहेत ती महिला म्हणते सुद्धा की मी ओबीसीची महिला आहे म्हणून, तर या महिलेला मी एकच प्रश्न विचारू इच्छिते की बायांनो, तुम्ही ज्यावेळी मराठ्यांबद्दल जरांगे पाटलांबद्दल ज्यावेळी अगदी अश्लील भाषेमध्ये पोस्ट करता आणि जी नको ती गरळ ओकता त्यावेळी चालतं का? आणि हा मराठा आहे हे विसरू नका, कारण आली अंगावर तर घेतली शिंगावर. हा मराठा गाफील बसत नाही आणि शांत बसत नाही. आम्ही कुणाची खोड काढत नाही, पण आज भाजपच्या सोशल मीडियाच्या पेजवर जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांबद्दल नको नको त्या अगदी घाणेरड्या पातळीतल्या पोस्ट एडिट करून त्या पोस्ट टाकल्या गेलेल्या आहेत आणि ह्या पोस्ट पोस्ट सगळा महाराष्ट्र बघतोय. आणि ज्यावेळी आपल्या नेत्यावर ज्यावेळी कुणी आपल्या नेत्यावर जर घाव करत असेल तर हा मराठा शांत बसणार नाही, कारण या मराठ्यांना आणि या जिजाऊच्या लेकींना सात सातशे वर्षापासून महाराजांची शिकवण आहे. आणि.